आज पहाटेपासून मुंबईच्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. मुंबईसह मुंबईच्या उपनगरामध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळे मुंबईतील विविध सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे मुंबईतील मिठी नदीलाही पूर आल्याचं दिसून येत आहे. मी मुंबईतील BKC येथील मिठी नदीच्या पात्राच्या या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता मुंबईतील ही जी Mithi nadi आहे ती दोन्ही बाजूनी तुडुंब भरून वाहताना दिसतीये. मुंबई आणि मुंबई उपनगरासह सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे. मुंबईला येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. त्यामुळे मुंबईतील विविध भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि मुंबई उपनगरात सुद्धा मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे मुंबईतील आणि मुंबई उपनगराच्या विविध सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. आज मुंबईला येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईतील काही भागांमध्ये NDRFच्या टीम ही तैनात करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. ही दृश्य आहेत मिठी नदीची. Mithi nadi ही तुडुंब भरून वाहताना दिसून येते आहे. ही BKC परिसरातील हे जे पात्र आहे ते मिठी नदीचं पात्र आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता Mithi nadi ही दोन्ही बाजूनी तुडुंब भरून वाहताना दिसते आहे. मुंबईसह मुंबईतील अनेक मुंबई आणि राज्यभरामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळत आहेत. मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, कल्याण डोंबिवली असेल, त्याचबरोबर पुण्यामध्ये आज खऱ्या अर्थानं मोठा मुसळधार पाऊस कोसळलेला आहे. त्यामुळे पुण्यातील जे जनजीवन ते विस्कळीत झालेले आहे. त्याचबरोबर आज ही मुंबईतील जी Mithi nadi आहे ती दोन्ही बाजूनी एक तुडुंब भरून वाहताना दिसती आहे. हे जे BKC परिसरामधील मिठी नदीचं हे जे पात्र आहे, तर तुम्ही पाहिलेलं मुंबईमध्ये जो मुसळधार पाऊस पडलेला आहे त्यामुळे मिठी नदीलाही साहजिकच एक पूर आलेला आहे. मी Gunwant Dangat, DRV news, Mumbai.